आज इथं पालकमंत्री उभे आहेत. आपले जे समोरचे उमेदवार आहे त्यांनी मला फोन करून सांगितलं की ताई, मी लोणीच्या कार्यक्रमाहून आलो, परंतु आपला जो कारखान्याचा कार्यक्रम झाला तसा तो झाला नाही, विवेक भैयांची दृष्ट काढा. त्यामुळे पालकमंत्री साहेब, कोणाला किती पाठीशी घालायचं हे आपण ठरवा. माणसं अशी दलबदलू असतात. आणि माझ्याकडे आजही तो मेसेज आहे विवेक भैयांच्या कौतुकाचा.
आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा आणि तो फक्त आणि फक्त माननीय संधानजी आहेत हे मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मनामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही आणि निवडणुका अतिशय स्वच्छ अंतःकरणाने आपण समोर गेलं पाहिजे. किंतु परंतु ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्ही मला आका म्हणा, काही म्हणा, मला काही वाटत नाही आहे. पण तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, एकदा आकाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, करून दाखवू शकतो आपण. त्यामुळं आपण आपल्या वक्तव्यावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे. कोणाला आका म्हणायचं, कोणाला काका म्हणायचं, कोणाला बाका म्हणायचं, हे याला मर्यादा पाहिजे. आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतं, उतावळेपणानं यश मिळत नाही, हे तुम्हाला सांगून टाकतो नम्रपणे.
मी पुन्हा एकदा इथे येणार आहे आणि याही पेक्षा मोठी विजयी सभा ही आपण या ठिकाणी घेऊ. पण ही विजयी सभा घेण्याकरता एक लक्षात घ्या, तुमची सभा उत्तम आहे, तुमचा उत्साह उत्तम आहे, पण लक्षात ठेवा, रात्र वैऱ्याची आहे. अति उत्साहामध्ये जर त्या ठिकाणी चुकलात तर पाच वर्ष भोगावं लागेल. त्यामुळे डोळे उघडे ठेवा, डोकं उघडं ठेवा, कान उघडं ठेवा आणि अक्षरशः या ठिकाणी दोन तारखेला जोपर्यंत मतदान होऊन तीन तारखेला आपले पराग संधान विजयी होत नाही तोपर्यंत एकही जण शांत बसू नका.